आणि या उत्सुकतेचं पुढचं पाऊल, पुढची पायरी म्हणजे अर्थात आजचा हा ट्रेलर लॉन्च. आजच्या या ट्रेलर लॉन्चला आपल्याला विशेष अतिथी लाभलेले आहेत. अर्थात तुम्ही पाहिलं की आपल्याकडे the evergreen, somebody we all look up to, the beautiful Tanujaji आलेले आहेत. जोरदार टाळ्यांनी त्यांचं आपण स्वागत करूया. आणि त्यांच्या अभिनयाचा वारसा पुढे घेऊन जाणाऱ्या, ज्यांचे आपण सगळेच फॅन आहोत, काजोलजी पण आलेले आहेत. Thank you very much for coming. एकदा जोरदार टाळ्या दोघांसाठी. आई या विषयावर अनेक चित्रपट, कथा, नाटकं, कविता असं बरंच काही आपल्याला पाहायला मिळतं, वाचायला मिळतं, बघायला मिळतं आणि त्याच्यामुळे आपण अधिक समृद्ध होतो. थोडक्यात प्रत्येक संवेदनशील माणसाला आई हा विषय कायमच खुणवत असतो. अशाच काहीशा जाणीवेतून लेखक दिग्दर्शक क्षितिज पटवर्धन याला आई आणि मूल या नात्यावर चित्रपट करावासा वाटला. तर ह्या चित्रटा या चित्रपटाबद्दल बोलण्यासाठी मी स्टेजवर आमंत्रित करते लेखक दिग्दर्शक क्षितिज पटवर्धन यांना. Mike please. Kshitij, सर्वात आधी कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you,
म्हणजे तू नाटक तर ह्याच्या आधी दिग्दर्शित केलेलंच आहेस, पण चित्रपट हा तुझा पहिला आहे और debut director, so congratulation for that.
thank you, thank you.
पण तुझ्या पहिल्या चित्रपटासाठी तुला हा आई आणि मूल हा विषय घेण्याचं कारण काय, का असं वाटलं?
सगळ्यात आधी thank you so much, तुम्ही सगळे इथे एवढ्या मोठ्या संख्येने आलात. काजोल मॅम आणि तनुजाजी, तुमचे खूप खूप आभार, कारण हा सिनेमा एका अत्यंत कणखर, स्वाभिमानी आणि स्वतंत्र अशा आईबद्दल आहे आणि तुम्ही दोघी ते रिप्रेझेंट करतात. So thank you so much, तुम्ही या सिनेमाच्या ट्रेलर लॉन्चला आलात. एक गंमतशीर गोष्ट अशी आहे की गेल्याच वर्षी मी अजय सरांचा सिंघम अगेन हा मी लिहिला होता. I was a writer of that film आणि आज तुमच्या हातनं हे ट्रेलर लॉन्च होतं. So it's a it's a big moment for me. आणि coming back to the subject, कायम आपल्या जगामध्ये सगळ्या गोष्टींचं प्रेरणास्थान हे आई असतं. आपण प्रत्येक गोष्ट करताना पहिली जी गोष्ट घेतो ते आईचा आशीर्वाद घेतो. तर मला कायम असं वाटायचं की पहिली जी गोष्ट आहे आपण दिग्दर्शक म्हणून सांगणारी, ती जगातल्या सगळ्यात जुन्या नात्याबद्दल असली पाहिजे आणि जे आई आणि मुलाचं नातं आहे, पण ते जगातल्या सगळ्यात ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीबद्दल पण असली पाहिजे, जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे.
ओके,
सो ए I विरुद्ध ए आय असा सामना या सिनेमात बघायला मिळणार आहे आणि त्याचं उत्तर काय निघतं हे प्रेक्षकांना पाहायला मिळेल.
तर तू आता म्हणालास तसंच की तुला दरवेळेला तुझ्या कृतीतनं काहीतरी नवीन द्यायचं असतं, तर ह्या चित्रपटामध्ये सुद्धा काही अनेक नवीन गोष्टी आहेत, तर त्याच्याबद्दल थोडंसं सांग.
या चित्रपटामध्ये माझे सगळे अत्यंत लाडके आवडते कलाकार आहेत. रेणुकाताई आहे, ऋता आहे, अभिनय आहे, निर्मिती सावंत एका खास भूमिकेत आहेत. पण पहिल्यांदा मराठीमध्ये यात असं एक पात्र आहे जे सजीव नाहीये तरीही सजीव आहे. तर ते काय आहे ते तुम्हाला ट्रेलरमध्ये पाहायला मिळेल. आणि अमेय पांगारकर यांची संपूर्ण ए आयची टीम ही गेले दीड ते दोन वर्ष ते पात्र उभं करण्यात मेहनत घेते आणि I am sure जेव्हा ते येईल तेव्हा लोकांना ते नक्की बघायला आवडेल.
आणि आज आपण ट्रेलर लॉन्च करणार आहोत, तर this is you know our invitation to the audience की हा ट्रेलर बघून लोक चित्रपट बघायला येतात. तर त्याच्याबद्दल काहीतरी सांग, म्हणजे ह्या ट्रेलरमध्ये I know I don't we don't want to reel you know tell everything, but
Right, right. नाही, मला एवढंच वाटतं की आम्ही नेहमी प्रत्येक प्रमोशनला असं लोकांना विचारलं होतं की तुम्ही तुमच्या आईसोबत पाहिलेला शेवटचा पिक्चर कुठला आहे, आणि त्यातल्या खूप लोकांनी त्यांना बोलता आलं नाही. मग दहा वर्ष, वीस वर्ष अशी खूप वर्ष निघून गेली. तर मला असं वाटतं उत्तर ही एक अशी फिल्म आहे जी तुम्ही आईसोबतही बघू शकता आणि आईसाठीही बघू शकता.
fabulous, thank you so much.
Yes, thank you, thank you.
चित्रपटाचे निर्माते आणि झी स्टुडिओजचे बिझनेस हेड उमेश कुमार बन्सल, त्यांच्याच बरोबर झी स्टुडिओज मराठीचे बिझनेस हेड भवेश जानवलेकर, जॅकपॉट एंटरटेनमेंट कडून निर्मात्या संपदा वाघ आणि मयूर हरदास यांनाही मी रंगमंचावर आमंत्रित करते. उमेश सर, झी स्टुडिओज तो हर बार बेहतरीन फिल्म्स देता ही है हमको, और इस बार उत्तर ये फिल्म आने वाली है, तो प्लीज उसके बारे में आप बताइए.
इस साल यदि देखेंगे तो मराठी में हम लोगों ने पहले आता थांबाच नाही लेके आए थे ऑडियंस के लिए, उसके बाद दशावतार आई और अब उत्तर आ रही है. हमारे लिए मराठी के लिए, मराठी डिवीजन के लिए भवेश के आने के बाद बहुत अच्छा रहा है ये साल, एंड I am hopeful उत्तर के साथ ही और ऊपर जाएगा. तो all the best and thank you very much for making us a part of this. I watch the movie and it is very heartwarming, very emotional and uh, दिखता है कि सिंसियरिटी और ऑनेस्टी से बनाया गया कंटेंट है. एंड I am hopeful कि ऑडियंसेस को अच्छा लगेगा और हम उनकी uh, जो उम्मीदें हैं उन पे खरे उतर पाएंगे. Thank you very much.
Thank you Bhavesh sir. आता थांबायचं नाही हे जवळजवळ झीचं ब्रीदवाक्यच झालेलं आहे आणि बॅक टू बॅक फिल्म्स येत आहेत, प्रत्येक वेळेला वेगळा विषय, वेगळी मांडणी, वेगळा दिग्दर्शक, आणि एक गोष्ट मात्र कॉमन आहे की it's a hit film, it's a good film. तर ह्याचं रहस्य काय आणि मग उत्तर हा चित्रपट जो सिलेक्ट झालेला आहे तुम्ही केलाय त्याच्याबद्दल पण सांगा.
ज़्यादा नहीं बताना.
नहीं, first and foremost, thank you everyone, and thank you Tanuja ji, the legend whom we have grown up watching, legend in the making, Kajol ji. Thank you so much for coming here and blessing us with your wishes.
नाही, आता थांबायचं नाही. अं, Shivraj Waychal first time director, Dashavatar Subodh Khanolkar first time director आणि क्षितिज. आणि अं, म्हणजे क्षितिज अं, मला ही जबाबदारी मिळाल्यानंतर अं, पहिल्या दोन तीन महिन्यातच भेटायला आलेला आणि अं, मला मला विचार करायचा आहे आणि झी स्टुडिओ बरोबर करायचं आहे, म्हणून तुला काय करायचं, त्यांनी चार पाच ओळी ऐकवल्या आणि आम्ही उठलो अर्ध्या तासात. मला वाटतं मी असं की आपण हे करूया मग. आणि त्याला ते I suppose there is a proper process of green lighting project आणि अ, तसं काही झालं नाही. आम्ही पहिल्याच मिटिंगमध्ये ते केलं. आणि अ, मला असं वाटतं चित्रपटाच्या बाबतीत आणि फर्स्ट टाइम डायरेक्टरच्या बाबतीत ना आपण भरोसा म्हणजे एक विश्वास ठेवतो एक प्रोड्युसर म्हणून, अ, एक इंट्युशन आणि अ, बरंच unsaid, you ride on that a lot आणि खूप बरं वाटतं जेव्हा तो विश्वास अ, सार्थकी ठरवला जातो. आणि अ, म्हणजे मी पहिल्यांदा पहिला तेव्हा इंटरव्हलला त्याला घट्ट मिठी मारलेली आणि मी स्वतः पिक्चर आईबरोबर मला वाटतं खूप वर्षांनी बघणार आहे. या चित्रपटातली आई अ, गावी जाते, माझी आई गावाहून मुंबईला येणार आहे. अ, तर so so this is this is going to be an ode to all the mothers. So it's a very emotional thing and I am happy to be a part of this project.
And we are also very thankful to Zee Studios for constantly backing Marathi cinema. Mayur, producer म्हणून ऑफकोर्स आता आम्ही एडिटर म्हणून तो ओळखतोच, पण प्रोड्युसर म्हणून ही हे पहिल्यांदा होतं आहे, करतो आहे, तर कशाला काय झालं, कशामुळे इथे यावंसं वाटलं, का करावंसं वाटलं?
आता पवार सरांनी सांगितलं ना की एक अर्ध्या तासात सगळं ते फायनल झालं. तसंच एक तीन वर्षापूर्वी जेव्हा क्षितिज भेटला होता, त्यांनी वाचली होती स्क्रिप्ट, तेव्हाही तसंच झालं की स्क्रिप्ट वाचल्या वाचल्या की क्षितिज आपल्याला हे करायचं आहे, कधी करू काय करू माहित नाही, पण आपल्याला हे करायचं आहे, हे तेव्हाच ठरलं होतं. आणि खरं तर हा विषय आईबद्दलचा उचला पाहिजे, म्हणजे जे मला फील झालं ते सगळ्यांना फील झालं पाहिजे असं मला खूप वाटलं. आणि खरं तर तिथनंच इनिशिएट झालं आणि म्हटलं आपण एकत्र सगळे फिल्म करूयात. आणि खरं तर संपदा एक मोठं बॅकिंग होतं माझ्यासाठी, तिने पण मला पुश केलं की चल आपल्याला हे करायला पाहिजे. आणि तिलाही तो विषय तेवढाच भावला, आम्हा दोघांनाही म्हणून ते करावं असं वाटलं आणि सुरू झालं.
Sampada, you want to say something? एका आई मुलाच्या नात्याबद्दल सिनेमा आहे आणि you are a mother, you are a female representative, so please tell us.
I think हे सगळ्यांनी सांगितलं सेम, कारण या ती गोष्ट क्षितिजने जी लिहिली आहे ती खूपच सुंदर आहे आणि ती पोचली पाहिजे बस आजच्या जनरेशनला.
Great, thank you very much. मी सगळ्यांना आसनस्थ होण्याची विनंती. अतिशय भावणाऱ्या या ट्रेलर नंतर मी मंचावर आमंत्रित करते आजच्या आपल्या विशेष अतिथी तनुजाजी आणि काजोलजी यांना. सर्वात प्रथम तुम्हाला प्रश्न की हा ट्रेलर बघून तुम्हाला काय वाटलं, कसा वाटला?
अं, हा ट्रेलर बघून मला असं वाटलं का हे जे हे हे अं, ह्या फिल्मचं जो नाव आहे ते फार महत्वाचं आहे, कारण काय आपण जिथे जातो तिथे उत्तरच मागतो ना, ते आईचं असो का वडिलांचं असो का पोरांचं असो. It's very touching name and I will definitely go and see it. Thank you.
अजून एक प्रश्न, you have you know you been a working woman and you also reach raised two girls at the same time. So how was your relationship with your daughters?
Oh, I fought all the time. झगड़ा चलता था हम दोनों बच्चों का साथ हंड्रेड परसेंट, क्योंकि कधी मम्मीचा ऐकायचे नाहीत, का नाही ऐकलं त्याच्यावरनं भांडण व्हायचं.
I was an angel. I don't remember one time when I've not listened to you. That's what everybody tells me anyways.
But I have no answer for that. <laughs> Really, I really don't know. I, I, it depends on whether you guys are going to believe the mother or you're going to believe the child. Depends on you. You listen to your mother.
So I am taking
You do, na? Ah, see?
I also listen to my mother.
I am taking this opportunity to ask you की with your daughter how is it, with your children how is it?
Oh, thank God my daughter's not here to answer this question <laughs> and argue with me about it. But we all, uh, it, it's absolutely true. And I think that uh, हर किसी uh, माँ बाप और बच्चों के साथ ये झगड़ा जरूरी भी है, क्योंकि अगर हमारा झगड़ा हो तो ही हमें ये लगता है कि हाँ, हमने एक, we have raised a mind that argues with us, that has a has a point of view that's their own. So we have done well in teaching our children to think for themselves. So when they argue with you, I at least I would like to look at it as a compliment. <laughs>
Absolutely agreed. hundred percent.
when, when I've done my job well. Mom, I never argued with you, Mommy.
You did all the time. That's why I'm telling you that it's very...
Never.
Can we have another argument? No.
आणि हा ट्रेलर तुम्हाला कसा वाटला या चित्रपटाबद्दल?
मला खूप खूप आवडला आणि तेच मी मम्मी पण सांगत होती मला इथेच बसून, मला ही पिक्चर बघायची आहे. So I was just thinking about that. I was thinking of the actual whole thing about how to take her into the theater and make her watch the film. <laughs> So yeah, I was thinking about all that. But मला, I, I love the idea that there is, uh, it's a very, uh, it's a, it's about, like he said, एक uh, जुन्या रिलेशनशिपच्या बद्दल आहे, पण it is, it has got A I in it. And uh, it, it talks about technology also, and it talks about a very, very uh, interesting topic actually, which in today's day and age we are all thinking about, which is how technology is going to affect us and uh, whether it will affect, how it will affect humanity and relationships. So I think uh, that's a really, really important topic, and I'm really, really happy that we're here.
to inaugurate a film like this.
Thank you, thank you so much.
Thank you. Mayur आणि संपदाताई, तुम्हालाही मी रिक्वेस्ट करते की तुम्ही प्लीज रंगमंचावर या.
I'd just like to say one last thing. I don't think anybody can play a character like a typical mother better than Renuka. There's no one better than her.
Absolutely.
I cannot imagine, uh, a, you know, a character who's like, I can't imagine anybody in her place, really.
Wow. Absolutely.
Absolutely true. In fact रेणुकाताई, तू वेचून वेचून भूमिका करतेस, मला माहिती आहे अगदी सुरुवातीपासून, त्यामुळे हा चित्रपट तू निवडलास आणि ह्याच्यातली तुझी भूमिका, त्याच्याबद्दल प्लीज सांग.
ह्या चित्रपटाने मला निवडलं, म्हणजे क्षितिजनी मला निवडलं आणि त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद त्याचे. आणि कसं आहे की हे चित्रपट जेव्हा त्यांनी मला ऐकवलं तेव्हा खूप कोविडच्या आधीचा काळ होता आणि तेव्हापासून त्या त्याची हा चित्रपट तेव्हापासून तयार आहे. तेव्हा माझं मूल वेगळं होतं, पण म्हणतात ना मुलं बदलतात, आई तशीच असते. <laughs> त्यामुळे मी राहिले, मूल बदललं, आता माझा मुलगा अभिनय. <laughs> पण मला खूप आनंद आहे की मी एकतर ह्या चित्रपटात क्षितिजचं पदार्पण आहे दिग्दर्शक म्हणून, आणि तो इतका संवेदनशील लेखक आहे आणि दिग्दर्शक पण फार चांगला आहे. ते आता लोकांना बारा तारखेला कळेल, पण आम्हाला आधीच कळलं आहे त्याच्याबरोबर काम करून. त्यामुळे खूप सुंदर अनुभव होता. आणि खरंच आजची गोष्ट एका अशा नात्याची जी आदिकाळापासून आहे आणि तरीही ती खूप आजची गोष्ट आहे. आजचे मुल मुलं तुटक वागतात अनेकदा आणि त्याचं त्यांचं आणि त्यांच्या आईबरोबर फार असा सुसंवाद होत नाही अनेकदा. तर त्याबद्दलचे जे काही प्रश्न आहेत खूप त्याबद्दलचं उत्तरही सापडेल. मला वाटतं मुलांना खूप उत्तरं सापडतील आणि त्यांना लक्षात येईल का आईला माहीत असतं. <laughs>
मी चित्रपटाची स्टारकास्ट त्यांनाही रंगमंचावर येण्याची विनंती करते. अभिनय बेर्डे, ऋता दुर्गुळे, निर्मिती सावंत.
मजेदार म्हणजे माझ्या ह्या चित्रपटात अभिनय माझा मुलगा आहे आणि ऋता मला आई म्हणते. <laughs>
आणि या या फिल्ममध्ये तुला क्षितिजने डिरेक्ट केलंय, पण तू सुद्धा काजोलजींना डिरेक्ट केलंयस, तर त्याच्याबद्दल काहीतरी तू सांगा.
ह्याच्याबद्दल काजोलनी सांगायला पाहिजे. आम्ही हसण्या हसण्यामध्ये हा चित्रपट केला असं मी म्हणेन.
Oh, fully, fully. Um, I, I, आमच्या फिल्ममध्ये, uh, how many women did we have in it? We had a lot of women in it. So it was all about, all about women, from Tanvi Azmi to me. Can you imagine Tanvi Azmi, me and her on the set together? I mean, Konala, I, you know, nobody had any place to talk only after that.
So we have cracked so many jokes. We have done everything possible that uh, we have spoken about feminism <laughs> and spoken about uh, all the, yeah, about everything, the whole gamut. आणि um, आमच्या फिल्मचा जो टॉपिक होता, that was also about a mother daughter relationship, mother daughter, three generations of women really. So it was uh, it was really really uh, very very, like they say na, the, the guys also in the room were a little like, अभी मुंह बंद ही रखना, ये इस जगह पे मुंह खोलने की जरूरत ही नहीं है.
Thank you very much uh, for coming here and gracing this occasion. This is a good moment for all of us to click photos with the team. So I'll step down and, and take the mics also. आणि आपण अख्ख्या टीम बरोबर एक छान फोटोज घेऊया. All the media people who want to click photos. Zee Studios आणि जॅकपॉट entertainment निर्मित, क्षितिज पटवर्धन लिखित दिग्दर्शित उत्तर या चित्रपटाचा एक्सपिरियन्स कसा होता?
एक्सपिरियन्स अर्थात कमाल होता, कारण I think कुठेतरी एक अभिनेता म्हणून मला ग्रोथ खूप छान मिळाली या सिनेमामुळे. आणि क्षितिज सरांसोबत आधी नाटक केलं होतं, आता सिनेमा, सो तशी एक कॅरेक्टर ग्रोथ पण होती, कारण त्याच्यात मी दहा वर्षाचा होतो, यात मी एकवीस वर्षाचा आहे. सो ती तशी ग्रोथ पण मला मिळाली. आणि मला रेणुकाताई आणि ऋता दोघांसोबत काम करायचं होतं आणि कॅरेक्टर जेनझी होतं, खूप realistic grounded portrayal of a Gen Z आहे फिल्ममध्ये. त्यामुळे अशा प्रकारे कधी कुठल्या त्या वयोगटातल्या त्या जनरेशनच्या मुला मुलगा किंवा मुलीला दाखवलेलं नाहीये, जसं आम्हा दोघांना दाखवलं या सिनेमामध्ये. जसं वेकअप सिड, दिल चाहता है या यांनी एक जनरेशन डिफाईन केली होती, तसंच उत्तर सुद्धा एक जनरेशन डिफाईन करेल याची खात्री आहे मला.
फॅन्टॅस्टिक. आणि ऋता, तू फार गोड दिसतेस, अप्रतिम काम करतेस आणि तुझ्या चित्रपटांची निवड पण फार सुंदर असते. तर उत्तर हा सिनेमा कसा होता तुझ्यासाठी?
खूपच स्पेशल. एक तर मी क्षितिज सरांची मेजर फॅन आहे, म्हणजे मला त्यांचं लिखाण आवडतं. दोन स्पेशल मी खूप फॅन आहे. आणि मला असं झालं की ते प्रत्येक वेळी कुठलंही काम बघून he lets us know की you know हे कसं झालंय, काय झालंय. तर ते मला असं वाटतं की समोरच्याला कामाची पावती देणं ते खरंच खूप, म्हणजे हे खूप मोठं मन लागतं हे करायला. तर I have been and he has always supported me सगळीकडे. आणि जेव्हा त्यांची फर्स्ट फिल्म आहे आणि ते असं म्हणाले की असं असं करतोय, तर तुला आवडेल का शिप्रा करायला, तर डेफिनेटली. आणि आणि ऑल्सो विषय, म्हणजे मला असं होतं की रोज आईला खूपच ग्रँटेड धरलं जातं, तर ह्या निमित्ताने अशी एक फिल्म केली आहे ज्याने तिला एक्झॅक्टली कळेल की आम्हाला तिच्याबद्दल काय वाटतं. कारण बऱ्याचदा मला असं वाटतं की ती एकमेव व्यक्ती असते जिला आपण कधीच सांगत नाही की आपल्याला काय वाटतंय, आपण जस्ट गृहीत धरतो की ती आहे. बट हे सगळ्या आयांसाठी, ही पूर्ण फिल्म सगळ्या आयांसाठी आहे. आणि I am very sure की याच्यानंतर आई मुलामधलं किंवा आई मुलीमधलं अंतर थोडं कमी होईल.
Thank you very much.